काय साहेब मग आज दोन दोन मोबाईल घेऊन बसलाय लागा, काय मोबाईलातनं बघत असत इकडं.
अरे मोबाईल म्हणजे तर जीवन आहे आजच्या पिढीला.
अला काय एक मोबाईल घ्या सोडून दोन दोन घेऊन बसला या.
अरे दोन दोन खटके दाबल्याशिवाय पुढे चालायला कसं?
तर आज हनुमंत भाऊ चटणीची ऑर्डर टाकायला लागलाय बघा दोन दोन मोबाईल मधनं. आज त्याला दिले चटणीची माप का ही करायला ऑर्डर टाकायला. मी घेतले होईत नाव, मी इथनं नाव सांगतोय ती टाकतोय ऑर्डर तिथनं. म्हणलं कर टाईप, तुला मी शिकला पाहिजे म्हणलं, शिकल्याशिवाय काय आहे, बरोबर आहे का नाही? मग आता मी सांगितले बघा, एक चार तीन ऑर्डर होती आज. रुक्मिणी थेटे, स्नेहल तावडे आणि पांडुरंग पाटील ही वेस्ट बंगालच्या पांडुरंग दादाची, स्नेहल तावडे मुंबई, रुक्मिणी थेटे लातूर, ही तीन ऑर्डर होत्या. आज सकाळ सकाळी बुक केल्या, आता थोड्या वेळाने जाऊन जमा करायच्या त्या. असं चालू आहे बघा एकंदरीत. तुमचं काय चालू आहे काय नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि कोणाला चटणी पाहिजे असेल ते पिन डायरेक्ट चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्कावन्न पंच्याण्णव या व्हॉट्सअप नंबरवर किंवा कॉलिंग पिन कधी कधी चालू असतोय त्याच्यावर तुम्ही पत्ता वगैरे सगळं पाठवा, किती पाहिजे ते सांगा. चटणी एकदम एक नंबरची क्वालिटी, त्यात सगळं कांदा, लसूण, जिरं, मिरं, मेथी, मोहरी, हळकुंड, दालचिनी, लवंगा, मीठ, खोबरं, सगळं सगळं टोटल. अजून बराच काय काय मसाला असतो त्यात. तुम्हाला बाकी ही मसाला वापरला, बाकी जास्त तुम्हाला वापरायची काही गरज लागणार नाही, कारण एक नंबरची चटणी आहे. तुम्ही एक वेळ अवश्य मागवून बघा. ज्यांनी मागवलं त्यांना हा तर विश्वास आहे, पण ज्यांनी कोणी मागवलं नाही त्यांच्यासाठी सांगतोय.
आणि वर्षभर चटणीला काय होत?
हां, एक वर्ष कंप्लीट चटणीला काय होत नाही, एक वर्ष आपोट वर्ष. त्यामुळे चटणी चांगली आहे, तुम्ही एकदा खरेदी करा. खरेदी शिवाय केल्याशिवाय तुम्हाला काय कळणार नाही. आम्ही सांगण्यात आणि तुम्ही त्याचा स्वाद घेण्यात जमीन आसमानचा फरक आहे, कारण मोबाईलमध्ये दिसण्यात.
कारण का स्वतः विकत घेतल्याशिवाय आणि स्वतः चव पाहिल्याशिवाय इतरांना आपण काय सल्ला देणार?
हां, सुरुवातीला लांब लांबची लोक घ्यायची, पण आता जवळजवळची सुद्धा लोक घ्यायला लागली आहेत. जवळजवळची सुद्धा आमच्या भागातली सुद्धा सांगोला, आटपाडी ह्या भागातली सुद्धा जवळजवळची घ्यायला लागली, कारण त्यांनी पण एकदा असंच कळत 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 गेल्यानंतर आता त्यांना पण चव कळायला लागली आहे टेस्ट. एक जणांना वापरलं ती त्याला सांगते, ती त्याला सांगते, असं करून आपलं एकंदरीत चटणी बऱ्यापैकी आहे. तो
आणि आता आपली चटणी हॉटेलमध्ये भरपूर खपायला लागली.
हां, हॉटेलवाल्याला पण कोणाला पाहिलं असेल तरी पण सांगा, हॉटेलसाठी पण चांगलं चालते. शुद्ध शाकाहारी, शुद्ध मांसाहारी सगळ्याला चालते ती. ऑलराऊंडर भाजीला, टोटल भाज्यासनी आपली चटणी चालते. कोणाला पाहिजे असेल तर सांगा.
जर झालं का नाही काम लागा काय?
काम लगेच होतंय का? हे त्यांचं पिनकोड, पूर्ण ऍड्रेस, त्यांचं नाव सगळं कॉपी पेस्ट करून टाकावं लागतंय.
हा जरा
आधी टायपिंग करावं लागतंय ती सगळं.
ऑर्डर टाकायला पिनकोड, मोबाईल नंबर, ती मोबाईलवरूनच भरावं लागते ऑर्डर हो.
मग
डिलिव्हरी कुरिअरनं आमची कुरिअर सेवा आहे, डिलिव्हरी कुरिअरनं तुमच्या घरपोच कुरिअर येते, घरपोच डायरेक्ट. आणि जिथं दुर्गम भाग आहे तिथं आम्ही स्पीड पोस्ट करतो, स्पीड पोस्ट.
तर स्पीड पोस्टाने येतंय. मग असं काही नाही की आमचे माळा वस्ती आहे तिथे येईल का, आम्ही डोंगरात राहतोय, दर्यात राहतोय, कुठे बी राहा, महाराष्ट्रात असू द्या नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यात कुठल्याही भागात असू द्या, कितीही पर्वतीय प्रदेश असू द्या, तर शंभर टक्के तुमची चटणी स्पीड पोस्ट किंवा आपल्या कुरिअरने येणार.
भारताचा कुठलाही कानाकोपरा असू द्या तिथं येणार, कशी कुठल्याही कुठल्या मार्गाने शंभर टक्के येणार.
वाट बघू नका.
पण चटणी
फक्त एखादा दिवस कमी जास्त लागू शकतो, कारण का आधी मध्ये जरा सुट्टीचा दिवस आलं काय झालं तर
हा आता वेस्ट बंगालला ही चटणी जाते, पण कसं आहे महाराष्ट्राच्या शेता इथले असलं
हा तरी नऊ दहा दिवस लागतात बघा वेस्ट बंगाल, कारण का लांब आहे वेस्ट बंगाल.
हा लांब आहे एकदम, आणि तिकडं कुरिअर चार्जेस पण जास्त आहे. पण
हा आसाम, वेस्ट बंगाल, ईशान्य भारताकडं थोडा जरा जास्त दिवस लागतात, नऊ ते दहा दिवस.
हम्म पर हमखास तुमचं कुरिअर तुमच्या घरपोच येणार चार दिवसातच, आणि जवळजवळ असेल तर दोन अडीच दिवसातच, दोन तीन दिवसातच.
आणि महाराष्ट्रात चार ते पाच दिवसात जाते, चार दिवसात.
त्यामुळं एक वेळ अवश्य मागवून बघा, आम्ही सांगण्यात आणि तुम्ही वापरण्यात जमीन आसमानचा फरक आहे.
कारण का गावाकडची चव ही एक सगळी निराळीच असते. कारण का आज शहरामध्ये आपण बघतोय की गावाकडची चव लोप पावत चालली, संपत चाललेली आहे. तर तुम्हाला आणखीन आणखीन सुविधा चांगला देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. असाच तुमचा आम्हाला सपोर्ट असू दे.
सपोर्ट तुमचा आम्हाला सपोर्ट असला आम्ही सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारची सेवा देण्यात ही करू, चांगल्या प्रकारे माल देण्यात देऊ.
जेवढा देशी माल आहे तेवढा आम्ही तुम्हाला डायरेक्ट घरपोच करू.
आणि तुम्हाला पण माहीत आहे कष्ट केल्याशिवाय काय नाही, त्याला चांगला मसाला वगैरे सगळं वापरावं लागतंय. स्वच्छता ही तुम्ही पहिल्यापासूनच बघितलंय, आपल्या घराभोवती पहिल्यापासून स्वच्छता आहे, त्यामुळं स्वच्छताचा तुम्ही विषय घेऊ नका.
आता झालं बघ सगळं ओके झालं.
झालं का जेवण? केलं नाही पण आज नाही जेवण, आज अकरा साडे अकराला जेवण नाही, मासिक गेलो शेवट आज जेवण नाही. आज आईच हाय मासिक अकरा महिने पूर्ण झालं आईला आज. एकूण तेरा मासिक आहेत आपल्या आईची, कारण ती काय म्हणते ते अधिक महिना आलता,
दोंडा महिना पडला होता ना.
हा दोंडा महिना पडल्यामुळं एक मासिक जास्त आहे आपल्या आईच्या वर्षाचं. आणि नंतर नऊ जूनला वर्ष श्राद्ध आहे बघा. मी टाकणारच आहे व्हिडिओ, ज्यांना कुणाला यायची इच्छा असेल आपल्या आई वडिला आईच्या वर्षश्राद्धाला मी टाकणारच आहे व्हिडिओ. त्याच्या अगोदर तुम्हाला रूट वगैरे सगळं सांगणार आहे, कुठनं कसं यायचं काय, तुम्ही येऊ शकता.
तर बाकी काय चाललंय हनुमान भाऊ मग तुझं?
आता सगळं बघा, आता माझं काम सगळं रेडी झालं बघ, तयार झालं सगळं.
हा, आज मसराचं काम लवकर उरकून घेतलं.
मसरांना आज सकाळी लवकर मुरघास टाकलाय, कारण का ऊन इतकं वाढलंय आणि दोन दिवस झालं आकाशात पण गाड गाड आणि ढाक ढाक काळ काळ करतंय.
काल लय जबरदस्त ऊन होता,
काल ऊन कसलं दिस मावताना वार आणि इजांचा कडकडाट, पाऊस चार ठेंबा.
लय बेकार काल. पण आज उष्णता वाढली तर कुठं तर चार थांब पडल्यामुळं.
आपल्या सध्या आता पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे आणि असल्या उन्हात शक्यतो बाहेर पडू नका. पडला तर डोक्यावर टोपी टावेल काय बी घ्या.
नाही नाही,
शक्यतो उन्हात बाहेर पडू नका, कारण का उष्माघातानं आपल्या शरीरावर परिणाम होतो.
उन्हाळा लय बेकार वाढला या. उन्हाळा म्हणजे भयंकरच उन्हाळा या.
भयंकर म्हणजे भयंकर असा उन्हाळा. आणि दरवर्षी दोन अंश तापमान वाढतंय. मग आपल्या अजून एक दहा बारा वर्षात किती ऊन पडल याचा अंदाज बांधणं कठीण आहे बघा.
आणि महत्वाचं जेवण वेळची वेळ टायमिंगला करा.
मित्रांनो, आपण झाडं लावूया. झाडं नाही लावणार तर लय अवघड आहे बघा.
आम्हाला सुद्धा झाड लावायची बघा. आता नारळ पहिलं त्यातलं दोन तीन झाडं जगले तर
आम्ही आता जून महिन्यात सगळ्या घराच्या भोवतणी वृक्षारोपण करणार आहे.
चिंचा आंब एक सुद्धा झाड म्हणजे असं एक नंबरच करणार आहे बरोबर. जेसीबीने खड्डं काढून त्यात काळी माती का भरून आणायची विना, पण एक नंबरच आपण करणार आहे झाडाचं. झाडाशिवाय घराला शोभाच नाही आणि मजा पण नाही. प्रत्येक प्रत्येक टाईपची झाड लावा, एक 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 एकच लावायचं प्रत्येक टाईपचं.
कारण झाडं आपल्याला शुद्ध हवा देते, ऑक्सिजन.
मग काय. आणि पाणी भरपूर प्या बरं का उष्णतेचं, उन्हाळा लागत नाही. ज्या व्यक्तींना उन्हाळा लागतंय त्या व्यक्तीनं पाणी जास्तीत जास्त आठ नऊ लिटर दिवसाला पाणी प्या.
लय थंड बी पाणी प्यायचं नाही आणि लय ऊन पाणी, मध्यम आपलं कोमट पाणी प्यायचं.
हा, नॉर्मल नॉर्मल पाणी प्यायचं. आणि साधा डेऱ्यातलं पाणी प्या तुम्ही आपलं.
हा, आम्ही आणलाय बघा एक डेरा.
फ्रीजच्या नादाला लागू नका, फ्रीजच्या पाण्यात मॅच होत नाही आपल्याला. फ्रीजचं पाणी कसं आहे,
फ्रीजच्या पाण्यात अति थंड पाणी असतं, अति थंड पाणी असतं त्यावेळी अतिउष्णता बाहेर फेकतं.
आणि ज्यावेळेस आपण अतिगार पाणी पितो ती शरीर आपलं लगेच ते पुढं काम करत नाही. ते पाणी आपल्या शरीरात कोमट झाल्याशिवाय पुढं पाणी जात नाही. हे पण तुम्हाला सांगतो, डॉक्टरांना सांगितलंय मला एकदा. आपण
बघा, ही आमच्या सगळी गँग तयार झाली आहे बघा. अनु सुद्धा आता आजारातनं बरी झाली आहे बघा.
आणि आमची ठणठणी झाली हा ना. अनु अनु बास झाला आमचा बाय माझी.
हे आमचा बापू आहे. अरे.
अनु आज अनु लल्ला काय चाललंय लल्ला?
काय नाही, आंघोळ सकाळची
आंघोळ केली का?
केली की आंघोळ.
हा, लल्ला घाम्याच बघा आज सकाळ सकाळ. लल्ला आज लवकर आलाय.
हम्म.
बस आता जेवण ही कर. अनु काय बाय काय खाती?
भाकर खाते.
भाकर खाती. तर अशा प्रकारे चालू आहे मित्रांनो. चटणी कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा. भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.